नमस्कार मित्रांनो, मी महेश हिंगे पुन्हा एकदा चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा शिक्षक मित्रांसाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक बांधवांसाठी पेहराव कसा असला पाहिजे म्हणजे युनिफॉर्म संदर्भामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. आणि त्यानंतर दुसरं आहे शिक्षकाच्या नावासमोर टीआर असा शब्द या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जसं की ॲडव्होकेट वकील असेल तर आपण ॲडव्होकेट वापरतो, डॉक्टर असेल तर डी आर वापरतो. तसेच आता या ठिकाणी शिक्षक जर असेल तर शिक्षकाच्या नावासमोर टीआर असा शब्द या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये जो जी आर आहे तो जी आर संदर्भात आपण सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो बघा, राज्यातील सर्व शिक्षक संवर्गासाठी पेहरावासंदर्भात मार्गदर्शन सूचना निर्गमित करणे व शिक्षकांच्या सं संबोधनाबाबत या ठिकाणी दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. तर बघा, या ठिकाणी आपण आता सविस्तर जाणून घेऊया या शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे ते. तर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी, अल्पसंख्याक इत्यादी सर्व व्यवस्थापना अंतर्गत अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित तसेच अल्पसंख्याक व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या व सर्व बोर्डाच्या शाळातील कार्यरत शिक्षक हे भावी पिढी घडवीत असतात. तसेच जनमानसात त्यांच्याकडे गुरु मार्गदर्शक म्हणून पाहिले जाते. या शिक्षकांचा संबंध हा विद्यार्थी, पालक, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व लोकप्रतिनिधी यांच्याशी येत असतो. तसेच त्यांच्यासोबत संवाद होत असतो. अशा वेळी त्यांची वेशभूषा हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणून पाहिला जातो. संबंधिताच्या वेशभूषेवरूनच ते कार्य असलेल्या पदाची एक विशिष्ट छाप पडत असते. त्यामुळे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अध्यापनाचे काम करीत असताना वेशभूषेबद्दल जागरूक राहून आपली वेशभूषा ही आपल्या शाळेस व पदास किमान अनुरूप ठरेल याची सर्वोत्परी काळजी घेणे अभिप्रेत आहे. सामान्यतः विद्यार्थी हे अनुकरणप्रिय असतात. त्यामुळे जर शिक्षकीय पदाची वेशभूषा ही अशोभनीय, अव्यवस्थित किंवा अस्वच्छ असेल तर त्याचा अप्रत्यक्ष परिणाम त्यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वावर तसेच त्यांचे समोर अध्ययन करणाऱ्या विद्यार्थी यांच्यावरही होत असतो. ही बाब विचारात घेता राज्यातील सर्व संबंधित व्यवस्थापनाच्या शाळांतर्गत कार्यरत शिक्षकाकरिता दैनंदिन पेहराव कशा पद्धतीचा असावा याबाबत पुढीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहेत. तर मित्रांनो, आपण आता शाळेत कशा पद्धतीनं आपला पोशाख असला पाहिजे म्हणजे युनिफॉर्म असला पाहिजे या संदर्भामध्ये काही सूचना आहेत त्या आपण पाहूया.
तर सर्व शिक्षकांचा दैनंदिन पेहराव हा शिक्षकीय पदास अनुसरून असावा, म्हणजे कुठल्याही प्रकारचा विचित्र विचित्र असा पेहराव आपला नसायला पाहिजे. त्यानंतर सर्व शिक्षकांनी परिधान केलेला पेहराव हा व्यवस्थित असावा, जसे की महिला शिक्षकांनी साडी अथवा सलवार किंवा चुडीदार, कुर्ता, दुपट्टा अशा पद्धतीने पेहराव असावा. तसेच पुरुष शिक्षकांनी शर्ट आणि ट्राउझर पॅन्ट शर्ट इन करून परिधान केलेला असावा. गडद रंगाचे व चित्रविचित्र नक्षीकाम चित्रे असलेले पेहराव परिधान करू नयेत. तसेच शिक्षकांनी जीन्स व टी शर्ट याचा वापर सुद्धा शाळेमध्ये करू नये. त्यानंतर परिधान केलेला पेहराव हा स्वच्छ, नीटनेटका असावा याची दक्षता सर्व शिक्षकांनी घ्यायची आहे. उक्तप्रमाणे नमूद केल्यानुसार शाळेने सर्व शिक्षकाकरता एकच ड्रेस कोड ठरविण्यात यावा. तर बघा या ठिकाणी शाळे आपली शाळा किंवा मुख्याध्यापक ठरवू शकतात की आपल्याला शाळेमध्ये कुठल्या प्रकारचा युनिफॉर्म हा करायचा आहे तो. त्यानंतर पुरुष व महिला शिक्षकाकरिता परिधान करावयाच्या पेहरावाचा रंग कोणता असावा हे संबंधित शाळेने निश्चित करावे. पुरुष शिक्षकांनी परिधान करावयाच्या शर्टचा रंग हा फिकट असावा व पॅन्टचा रंग हा गडद असावा. महिला व पुरुष शिक्षकांनी पोशाखाला शोभतील अशी पादत्राणे, उदाहरणार्थ पुरुषांनी शूज याचा वापर करावा. स्काउट गाईडच्या शिक्षकांना स्काउट गाईडचे ड्रेस राहतील. वैद्यकीय कारण असेल तर पुरुषांना अब्लिक महिलांना शिक्षकांना बूट शूज वापरण्यातून सवलत देण्यात यावी. जर एखाद्या शिक्षकाला काही वैद्यकीय अडचण असेल तर तो बूट किंवा शूज या ठिकाणी वापरू, त्याला सवलत देण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील सर्व संबंधित व्यवस्थापनाच्या शाळांतर्गत कार्यरत शिक्षकाच्या नावापूर्वी इंग्रजी भाषेत टी आर तर मराठी भाषेत टी असे संबोधन लावण्यात यावे. तसेच या संदर्भातील बोधचिन्ह आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सुनिश्चित करून त्यास यथोचित प्रसिद्ध देण्यात यावी. सदर संबोधन व बोधचिन्ह शिक्षकांना त्यांच्या वाहनावर लावता येईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने या ठिकाणी आता आपल्याला एक चिन्ह पण येणार आहे, जसे की डॉक्टरला वगैरे चिन्ह असतं तसं शिक्षकाचं एक चिन्ह येणार आहे, ते आपण आपल्या वाहनावर सुद्धा लावू शकतो. तर या ठिकाणी आता आपल्या नावासमोर टी आर इंग्रजी भाषेमध्ये आणि मराठीमध्ये टी असं संबोधन या ठिकाणी लावण्यात येणार आहे. सदर सूचना राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित तसेच अल्पसंख्याक व्यवस्थापनाच्या सर्व बोर्डाच्या व सर्व माध्यमांच्या शाळेतील शिक्षकांना लागू राहील. तर मित्रांनो हा होता शासन निर्णय अतिशय महत्त्वाचा शिक्षक बांधवांच्या संदर्भामधला. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कळवा आणि या ठिकाणी थांबूयात, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.